dhule loksabha मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. प्रत्येक विधानसभा क्षेत्रनिहाय 20 टेबलवर होणार मतमोजणी. सोमवारी आलेल्या मान्सूनपूर्व पावसानं क्षणभर सुकावले dhule शहर, पुन्हा उकाडा कायम. धुळ्यासह चारही विधानसभा मतदारसंघात लोकसंग्राम स्वबळावर लढणार, माजी आमदार अनिल गोटेंची पत्रपरिषदेत माहिती. वडजाईत वकील व खासगी परिचारिकेच्या घरात धाडसी चोरी, सोने चांदीसह 2 लाखांची रक्कम लंपास. loksabha सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता 2 dhule loksabha मतदारसंघासाठी मंगळवार दिनांक 4 जून 2024 रोजी सकाळी 8 वाजेपासून शासकीय गोदाम नगावबारी देवपूर dhule येथे मतमोजणी होणार आहे. मतमोजणीची सर्व तयारी जिल्हा प्रशासनानं पूर्ण केली आहे, असं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी कळविलं आहे. 2 dhule loksabha मतदारसंघासाठी 20 मे रोजी मतदान पार पडलं. या मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील malegaon मध्य, malegaon बाह्य, बागलान या 3 विधानसभा मतदारसंघांचा, तर dhule जिल्ह्यातील dhule शहर, dhule ग्रामीण आणि शिंदखेडा या 3 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. dhule loksabha मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी dhule ग्रामीण, dhule शहर, शिंदखेडा, malegaon मध्य, malegaon बाह्य व बागलान या विधानसभा मतदारसंघनिहाय प्रत्येकी 20 असे एकूण 120 टेबलवर मतमोजणीची व्यवस्था करण्यात आली आहे. मतमोजणीसाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक व मदतनीस म्हणून 14 अधिकारी, 12 रो अधिकारी, तर रो अधिकाऱ्यांना सहाय्यक व नियंत्रणासाठी 12 कर्मचारी नियुक्त केले आहेत. मतमोजणी प्रक्रिया पार पाडण्यासाठी 15 पथक प्रमुख अधिकाऱ्यांची नियुक्ती केली असून त्यांना सहाय्यासाठी 51 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतमोजणीच्या सुरुवातीस टपाली मतदानाची मतपत्रिकांची मोजणी केली जाणार आहे. त्यानंतर EVMची मतमोजणी केली जाईल. टपाली मतपत्रिका मोजणीसाठी 16 टेबल लावण्यात आले आहेत, तर EVMच्या मतमोजणीसाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय 20 टेबल लावण्यात आले असून प्रत्येक टेबलवर 4 कर्मचारी असतील. यात पर्यवेक्षक, सहाय्यक, मायक्रो ऑब्झर्वर आणि एक शिपाई असे 4 कर्मचारी असणार आहेत. त्याचबरोबर सुरक्षा कक्ष प्रभारी अधिकारी 3, नियंत्रण अधिकारी 6, सहाय्यक अधिकारी 25, इनकोअरमध्ये माहिती भरण्यासाठी 7 नियंत्रण अधिकारी तर 32 सहाय्यक अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मॅन्युअल एकत्रीकरणासाठी 34 अधिकारी तर मॅन्युअल संकलनासाठी 9 अधिकारी व कर्मचारी. त्याचप्रमाणे ETBPS मतमोजणी, ETBPS स्कॅनिंगसाठीही कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांचा पहिला प्रशिक्षण वर्ग 28 मे 2024 रोजी पूर्ण झाला असून सोमवारी दुपारी मतमोजणी कर्मचाऱ्यांचा सराव झाला. मतमोजणीच्या दिवशी निवडणूक निरीक्षक, मतमोजणी निरीक्षक, निवडणूक निर्णय अधिकारी, उमेदवार प्रतिनिधी यांच्या समक्ष स्ट्रॉंग रूम उघडण्यात येईल. dhule loksabha मतदारसंघाची मतमोजणीची प्रक्रिया सरासरी 17 फेरीत पूर्ण होईल. यात dhule ग्रामीण मतदारसंघासाठी 19, dhule शहरसाठी 15, शिंदखेडासाठी 17, तर malegaon बाह्य 17, malegaon मध्यकरिता 18, तर बागलाण विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीकरिता 15 फेऱ्या होतील. मतमोजणीची अद्ययावत माहिती भारत निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरही उपलब्ध होऊ शकेल. मतमोजणी केंद्राबाहेर माध्यम प्रतिनिधींसाठी मीडिया कक्ष तर उमेदवार व उमेदवारांच्या प्रतिनिधीसाठी कम्युनिकेशन सेंटर तयार करण्यात आले आहेत. मीडिया कक्षात भारत निवडणूक आयोगामार्फत पासेस देण्यात आलेल्या प्रतिनिधींनाच प्रवेश देण्यात येणार आहे. मतमोजणी केंद्रात मोबाईलसह इलेक्ट्रॉनिक वस्तू आणण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे मतमोजणी केंद्रात कोणीही मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू आणू नयेत. उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी यांचे मोबाईल ठेवण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे, असंही जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी कळविलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहर परिसरात सोमवार दिनांक 3 मे रोजी सायंकाळी 4 वाजता मान्सूनपूर्व पावसाच्या सरी बरसल्या. अवघा 10 मिनिटे आलेल्या या पावसानं dhule शहर क्षणभर सुखावलं. रस्ते ओले झाले. उन्हापासून संरक्षण मिळून ग्राहकांना आपल्या दुकानात येताना सावली मिळावी म्हणून काही व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानांबाहेर बांधलेले हिरव्या रंगांचे कपडे ओले होऊन त्यातून पाणी नितरू लागलं. गच्चीवर जमा झालेलं पावसाचं पाणी पाईपने रस्त्यांवर पडू लागलं. यामुळे वातावरणात काही काळ थंडावा आला, मात्र तो फार काळ टिकला नाही. पाऊस थांबताच काही वेळानं पुन्हा उकाडा जाणवायला सुरुवात झाली. बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या नागरिकांसह रस्त्यालगतच्या हॉकर्सची मात्र तारंबळ उडाली. नागरिकांनी मिळेल त्या ठिकाणी जागा शोधून आसरा घेतला, तर हॉकर्सनी आपल्या विक्रीचा माल मेनकापडानं झाकून त्यांचं संरक्षण केलं. पावसाचा जोर नसल्यामुळं दुचाकीधारक मात्र कुठेही न थांबता आपापल्या मार्गांना लागले. बाजारात आलेल्या काही जणांनी पावसात मस्तपैकी चहाच्या हॉटेलवर गरमागरम चहाचा आस्वाद घेतला. असा हा छोटासा पाऊस मनाला छोटासा गारवा देऊन पुन्हा उकाड्याकडे घेऊन गेला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरासह चारही विधानसभा मतदारसंघात लोकसंग्राम स्वबळावर लढणार असल्याची घोषणा पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे. dhule शहर, dhule ग्रामीण, शिंदखेडा आणि साक्री मतदारसंघात माजी आमदार गोटे हे लोकसंग्रामचे उमेदवार उभे करणार आहेत. विकासाच्या, शेतकऱ्यांच्या आणि पाणी प्रश्नावर निवडणूक लढविण्याचा संकल्प केला असून dhule जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन मतदारांकडे जाणार असल्याचं माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
गोटे म्हणाले की loksabha मतदारसंघाचा निकाल काहीही लागो, आम्ही स्वीकारलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली आहे. निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने, शब्द, शपथा अत्यंत फसव्या असतात. आजपर्यंतच्या अनुभवाची उजळणी loksabha निवडणुकीच्या प्रचारादरम्यान झाली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर लोकसंग्राम संघटनेनं dhule जिल्ह्यातील शिरपूर वगळता उर्वरित dhule, साक्री, शिंदखेडा, dhule तालुका हे सर्व मतदारसंघ स्वबळावर तसेच केवळ आणि केवळ जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या प्रश्नावर तसेच नदीकाठालगत असलेल्या dhule जिल्ह्यातील गावांच्या शिवारातील शेतकऱ्यांना 12ही महिने पाणी पुरवण्याची हमी घेऊनच आपण विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं गोटे म्हणाले. धर्म आणि जातीच्या आधारावर मतदान करणे याचा सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आली आहे. dhule जिल्ह्याचं मागासलेपण घालवून विकासाची नवी पहाट उजाळायची असेल तर मनमाड, malegaon, dhule, नरडाणा, शिरपूर, सेंधवा, धामणोद, महू या रेल्वेमार्गाचा प्रश्न सोडवूनच द्यावा लागेल. त्याशिवाय 1,83,000 बेरोजगार कुटुंबातील तरुणांच्या हाताला काम मिळू शकत नाही. दिल्ली mumbai इंडस्ट्रीयल कॉरिडॉर होऊ शकत नाही. जिल्ह्याच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट घेऊनच निवडणुकीच्या रणांगणात उतरण्याचा संकल्प करूनच लोकसंग्रामचे गावोगावी कार्यकर्ते प्रचार करतील. धर्माच्या आधारावरील राजकारणाने किती सत्यानाश झाला हे सर्व उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत. dhule जिल्ह्यात वाढलेली गुंडगिरी, अवैध धंदे, अंमली पदार्थांचा धंदा व दारूचा धंदा, पोलिसांच्या अमर्याद भ्रष्टाचार यातून जिल्ह्यातील शेवटच्या माणसाची या सैतानी जोखडातून मुक्तता करणं या विषयावर कार्यकर्त्यांमध्ये जनजागृती करणं हाच यापुढील आमचा कार्यक्रम आहे. निवडणुका हे साध्य नसून लोकजागृतीचं साधन म्हणूनच जनतेपुढे जाण्याचा संकल्प लोकसंग्रामने केला आहे. अर्थात हा संघर्ष जनतेच्या सहभागातूनच पूर्ण होऊ शकेल. यासाठी आम्ही जनतेला साथ घालून आर्जव करून वोट भी दो और नोट भी दो हा लोकसहभागाचं आदर्श उदाहरण म्हणून जनता जनार्दनाच्या न्यायालयात न्याय मागण्यासाठी वचनबद्ध आहोत, असंही माजी आमदार अनिल गोटे म्हणाले.
जाती धर्माच्या नावावर गेल्या 20 वर्षापासून निवडणुका झाल्या, पण जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावर काय निवडणुका झाल्या नाही. म्हणून तो प्रश्न घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार आहोत आणि सांगणार आहोत, तुमच्या घरामधल्या बेरोजगारांना काम पाहिजे असेल, शेतीमालाला रास्त आणि योग्य भाव पाहिजे असेल, तुमच्या शेताला पाणी पाहिजे असेल, तर तुम्ही आम्हाला मत पण द्या आणि आर्थिक मदत पण करा. म्हणून माझ्या त्या नव्या आंदोलनाचं नाव आहे वोट भी दो और नोट भी दो. काय आणि सगळीकडे आम्ही या एकाच विषयावर प्रचार करणार आहोत. लोकांना सांगणार आहोत की आम्ही काय निवडणुकीसाठी पैसे वाटू शकत नाही, काय उलट तुम्ही आम्हाला द्या, आम्ही 5 वर्ष तुम्हाला परतफेड करू.
बारमाही पांझरा नदी सकट सर्व जिल्ह्यातल्या सर्व नद्या बारमाही करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य आत्मा आहे. <coughs> शिरपूरमध्ये आमचं काही काम नाही. काय एक हाताच्या बोटावर मोजण्याचे 4-5 कार्यकर्ते आहेत, पण शिरपूरमध्ये काय आम्ही लढवणार नाही. पण dhule तालुका, त्यानंतर साक्री आणि शिंदखेडा हे चारही मतदारसंघात आम्ही या कार्यक्रमावर निवडणुका लढवणार आहोत. आता आमच्याशी कोणी युती करणार असेल तर आम्ही त्यांना नाही म्हणणार नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरालगत असलेल्या मोहाडी पोलीस स्टेशन हद्दीतील वडजाई या गावात रात्री 2 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी धाडसी चोरी केली. वडजाई गावातील वकील गणेश मगन पवार हे रात्री गच्चीवर झोपले असता रात्री चोरट्यांनी घरात शिरकाव करून कपाटातून 70,000 रुपयांची रोख रक्कम, 7 ते 8 ग्रॅम सोने व 10 ते 12 भार चांदी असा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. त्याचबरोबर समोरील बाजूस असलेल्या डॉक्टर बोरा यांच्याकडे परिचारिका म्हणून काम करणाऱ्या उषाबाई रोहिदास भिल यांच्या घरात देखील चोरट्यांनी शिरकाव करून कपाटातून 20 ग्रॅम सोने, 1 लाख रुपये रोख रक्कम जी शेतीकामासाठी बैलजोडी घेण्यासाठी बँकेतून काढून आणली होती ती रक्कम देखील चोरट्यांनी लंपास केली. उषाबाई भिल यांच्या घरातील पेटी घेऊन चोरट्यांनी घरापासून काही अंतरावर शेतीत असलेल्या विहिरीजवळ सामान अस्ताव्यस्त करीत पेटीतील रोकड लंपास करून पेटी तिथेच टाकून चोरटे पसार झाले. घटनेची माहिती मिळताच मोहाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी काळे यांच्यासह पोलीस पथक दाखल झालं. तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आलं. यावेळी तज्ज्ञ API Kharat, PSI Dhananjay More, photographer Prashant Male, चालक प्रकाश भावसार यांच्या पथकाने पाहणी केली. चोरीच्या या घटनेमुळे वडजाई गावातील नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे.
ॲडव्होकेट गणेश मगन पवार, राहणार वडजाई. आम्ही रात्री टेरेसवर झोपलेलो असताना आमच्या घरात कपाट उघडे दिसले पप्पांना. तर पप्पा मला बोलावून आले, आम्ही खाली पाहिलं तर आमचं हॉलमधलं कपाट हे फुटलेलं होतं. मग नंतर आम्ही माझ्या बेडरूममध्ये गेलो. बेडरूममध्ये गेलं असता कपाट उघडं दिसलं आणि तेथील जे लॉकर होतं, लॉकर पण तोडलेलं होतं. तेथील माझे सुमारे 70,000 रुपये कॅश आणि 7-8 ग्रॅम सोनं असं चोरांनी लंपास केलेलं होतं. त्या संदर्भात मी मोहाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिलेली आहे. तसेच आमच्याच गल्लीमधील 2 घर सोडून उषाबाई यांचं देखील घर आमच्या घरी पोलिसांनी त्यांनी त्यांचं घर तपासलं तर त्यांच्या देखील घरातील चोरी झालेली दिसून आली. त्यांची एक पेटी ही चोरांनी उचलून नेली होती. त्या पेटीमध्ये साधारणतः 80-90 हजार रुपये कॅश आणि 20-25 ग्रॅम सोनं असं होतं. ते सगळं चोरांनी लंपास केलं व खाली पेटी या ठिकाणी फेकून दिलेली आहे. ते देखील मोहाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद देत आहेत.
हां, त्यासाठी इन्व्हेस्टिगेशनसाठी polis पथक, डॉग स्क्वॉड पथक तसेच फॉरेन्सिक पथक या ठिकाणी आलेलं आहे व ते तपास यंत्रणा येऊन तपास करत आहेत. माझी जी रक्कम होती ती माझी फीमधून आलेली रक्कम होती आणि यांचे जे पैसे होते त्यांनी बँकेतून कालच काढून आणलेले पैसे होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.